राम राम मामा, नाव काय तुमचं?
शिवाजी जगदाळे.
शिवाजी नाना, कसं काय वातावरण आहे तुमच्या भागात?
वातावरण चांगलं आहे.
काय वाजल, तुतारी वाजल का कमळ फुलल?
तुतारी.
कशामुळं?
ही भाजपच्या सगळ्या गुंबळ्या का कारभारामुळे.
आता तुम्ही शेतकरी आहे का नोकरदार आहे?
शेतकरी.
आता ती भाजप सरकार 6,000 देते की शेतकऱ्याला?
अहो, खाता ही शेतीला खत आणतोय, त्याचं GSTचा 18,000 जाते आमची. 1 लाख रुपयाचं खाद्य लागतंय.
म्हणजे वर्षाला 1 लाखाचं खात तुम्ही मागावताय, त्याला 18,000 रुपये GST जातोय.
एक. GST.
आणि सरकार किती देते तुम्हाला वर्षाला?
6,000.
म्हणजे 6 वजा 18 किती होतंय?
12.
म्हणजे 12,000 तुमचं नेऊन तुम्हाला 6 देते.
हा.
मग ही फसवणूक आहे किंवा काय चांगलं आहे, बरं आहे?
अहो, निव्वळ फसवणूक.
मग ह्या शेतकऱ्याच्या तरण्या पोरांना काय आव्हान कराल तुम्ही?
तुतारी सोडून काय धरायचं नाही शरद पवाराची.
आता आम्ही पूर्ण माढा मतदारसंघामध्ये.